पंधरा एप्रिल पर्यंत घरकुल वाटप करण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांचे आवाहन. अधिक माहिती अशी की दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्ण चाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. नंदुरबार शहरातील शासन योजना नुसार आठशे शहात्तर घरकुले सर्वे नंबर चारशे चौदा व सर्वे नंबर तीनशे या ठिकाणी एकूण आठशे शहात्तर घरकुले बांधण्यात आले होते. त्यापैकी सहाशे छत्तीस घरकुले वाटप करण्यात आले आहेत. उर्वरित दोनशे चाळीस घरकुले पाच वर्षापासून अद्याप वाटप करण्यात आलेले नाहीत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र वळवी यांनी देखील आंदोलनात पाठिंबा दर्शवला होता. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी घेतली असून संबंधित अधिकाऱ्यांना पंधरा एप्रिल पर्यंत घरकुल वाटप करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी दत्तू पवार व मोठ्या संख्येने घरकुलाचे लाभार्थी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
बोलो.
नंदुरबार शहरातील गोरगरीब कुटुंबांना शासन योजनेनुसार घरकुल मिळावा म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. शासनाला यापुढेही आम्ही घरकुलची मागणी केली होती. त्यावेळेलाही शासनाने नंदुरबार शहरात आठशे शहात्तर घरकुल बांधून दिलेलं आहे. मात्र काही घरकुल वाटपाचे बाकी ठेवलेले आहे. जे तीनशे घर वाटप करण्याचे बाकी आहे ते तीनशे घर ताबडतोब शासनाने वाटप करावे आणि जे नवीन यादी शासन बनवत आहे तीनशे घर त्याच्यामधून निवड करून जे गरीब लोक आहे ते गरीब लोकांना त्वरित घरकुल वाटप करावा, या मागणीसाठी आज आम्ही धरणे आंदोलन करत बसलेलो आहे. शासनाने यापुढे घरकुलाची मागणी आणि दोनशे चाळीस हे घर वाटप नाही केले तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.